नमस्कार आपल्या सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये वळूया तर एका नवीन बातमीकडे आजची बातमी धुळे तालुक्यातील मौजे फागणे ते बाबुळवाडी रस्ता अवजड गौन खनिज वाहतुकीस प्रतिबंध घालण्यात यावा यासाठी परिसरातील ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर निदर्शने करत निवेदन दिले फागणे ते पाबुळवाडी रस्ता अथक प्रयत्नातून शासनाकडून मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत पाच वर्षांपूर्वी मंजूर करून तयार करण्यात आला होता परिसरातील नागरिकांना रात्री अपरात्री दळणवळण शेतकरी शेती करतात त्यांना त्यांची शेती उपयोग अवजारे वाहतुकीसाठी व रहणदारीसाठी हा रस्ता अत्यंत उपयोगाचा आहे मात्र मागील काही दिवसांपासून गौण खनिज उत्खनन करणारे व्यावसायिक अति अवजड वाहनांमधून रात्रंदिवस वाहतूक करून रस्त्याची दुरावस्था करीत आहेत अशा वाहतुकीस या रस्त्यावरून प्रतिबंध घालण्यात यावा अशी मागणी शेतकऱ्यांसह ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील यावेळी देण्यात आला था। रहिवासी ते बाबुळवाडी रस्ता अथक प्रयत्नांनंतर आपण शेतकऱ्यांसाठी मंजूर करून घेतला होता मुख्यमंत्री ते रस्त्याची तेवढी कॅपॅसिटी नाही तो फक्त शेती उपयोगासाठी शेती उपयोगासाठी असलेल्या रोडवर दोन खणीज वाहणारे जे अवजड वाहन आहे त्या रस्त्याची कॅपॅसिटी नसताना त्याच्यावरती वाहतूक सुरू आहे आणि पूर्ण खराब आणि त्या रस्त्याचं पूर्ण खराब आज आता हे सगळं जिथे भाजीपाला उत्पादक आणि रेग्युलर शेतकरी त्याच्या अनुषंगाने तिथे जी खराब झालेला आहे तो, हो तो रस्ता ती एक तर तात्काळ थांबवण्यात यावं आणि आहे तो रस्ता त्यांनी दुरुस्त करावा एवढी आम्ही कलेक्टर साहेबांना विनंती करायला आहे बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा धन्यवाद